धनुभाऊला विचारलं, ते म्हणले मला आज बोलायचं नाही, माझी प्रकृती ठीक नाही आहे, तूच माझ्या वतीने बोल. प्रीतमताईंचं नेहमीच अडचण अशी होते की 3 जूनला त्या फार भावूक असतात आणि म्हणजे मी जरा जास्त निबर का काय वाटायला लागले मला, पण तसं नाही. माझ्या भावंडांनी मला सांगितलं तू आमच्या वतीने बोल. मी गेले 11 वर्ष झाले या मंचावर बोलतच आहे. 11 वर्षापूर्वी मुंडे साहेब आमच्यातून गेले तेव्हा खूप मोठं संकट, खूप मोठी वीज आमच्या डोक्यावर कोसळली होती. मला आठवतं 2 जूनला रात्री मुंडे साहेबांना मी शेवटचं बोलले तेव्हा ते मला सांगत होते मला हेलिकॉप्टर पाहिजे कारण मला सत्काराला जायचंय. माझी आई आली आहे इथे, आम्ही चांगली नवी कोरी काठापदराची साडी सगळं तयारी करून ठेवली.